जयमङ्गलं। Sakkatvā buddharatanaṃ osathaṃ uttamaṃ varaṃ. Hitaṃ devamanussānaṃ buddhatejena sotthinā. Nassantupaddavā sabbe bhayā vūpasamentu te. Sakkatvā saṅgharatanaṃ osathaṃ uttamaṃ varaṃ. Āhuneyyo pāhuneyyo saṃ. Nassantupaddavā sabbe rogā vūpasamentu te. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu. Ratanaṃ buddhasamā natthi tasmā sotthī bhavantu te. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu. Ratanaṃ dhammasamā natthi tasmā sotthī bhavantu te. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu. Ratanaṃ saṅghasamā natthi tasmā sotthī bhavantu te. Bhavatu maṅgalaṃ rakkhantu sabbadevatā. Sabbabuddhānu sabbabuddhānubhāve bhāvena sotthī bhavantu te. Sabbasaṅghānubhāvena sadā sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Nakkhattayakkhabhūtānaṃ pāpaggahanivāraṇā. Parittassānubhāvena hantu sabbe upaddave. Yaṃ dunnimittaṃ avamaṅgalañca yo cāmanāpo sakuṇassa saddo. Pāpaggaho dussupinaṃ akantaṃ buddhānubhāvena vināsamentu. Yaṃ dunnimittaṃ avamaṅgalañca yo cāmanāpo sakuṇassa saddo. Pāpaggaho dussupinaṃ akantaṃ dhammānubhāvena vināsamentu. Yaṃ dunnimittaṃ avamaṅgalañca yo cāmanāpo sakuṇassa saddo. Pāpaggaho dussupinaṃ akantaṃ saṅghānubhāvena vināsamentu.
Dukkhappattā ca niddukkhā bhayappattā ca nibbhayā sokappattā ca nissokā hontu sabbepi pāṇinaṃ. Sabbe devā anumodantu dānaṃ dadantu saddhāya sīlaṃ rakkhantu sabbadā. Bhāvanābhiratā hontu gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā paccekānañca yaṃ balaṃ arahantānañca tejena rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu sāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā. बसा बसा थोडं बसा बसा बसा. मुलगी आपला अंगुरी आपला अंगुरी विजय डोंगरे त्या एका वर्षापूर्वी नाही
पंधरा ऑगस्ट.
हां,
पंधरा ऑगस्ट
पंधरा ऑगस्ट
दोन हजार तेवीस.
दोन हजार तेवीसमध्ये त्या कालकथित झाल्या. तर त्या मरे आणि मनाने फार सुदृढ होत्या, सुंदर होत्या. त्यांची धम्मावीरची विषयीची श्रद्धा फार मोठी अफाट राहिली. तर त्या आहे पार्वताई डोंगरे आणि ते पण चांगले होते. आई पण फार श्रद्धा संपन्न होत्या. तर तेव्हा हा परिवार धम्माच्या बाबतीमध्ये फार सुंदर राहिलेला आहे. पहिल्यापासून फार मोठं हळवं मन राहिलं. डोंगरे हयातीत असताना सुरुवातीत होतं हे दोघांचं एकमेकांचं प्रेम असतं. शेवट त्यांचं संबंध जुळलं सांगितलं तर मी म्हटलं काही हरकत नाही, चांगलं देऊन टाका. माझीही संमती घेतली होती आणि मुलाला ड्युटी असेल, मन जुडले असेल तर बौद्ध बौद्ध धर्मामध्ये जातीवादाला सल्ला दिला होता आणि त्यानंतर लग्न त्यांचं झालं होतं. दोन जुळव्या मुलांना त्यांनी जन्म दिला होता त्या मुलीनं. तर तेव्हा मी सल्ला दिलेल्या जोडप्याला ते लोक, ते दोन्ही लोक कसे असतील ते बघण्याच्या मानसिक हेतूने मी गेलो होतो पाहण्यासाठी. त्या दानाचं अनुमोदन करण्यासाठी साठी तिची सासू, त्या सासूने मला म्हटलं, भंतेजी आमच्या इथे तो फरीद बाबा आहे का काहीतरी म्हणतो ते वगैरे. सासूने मला म्हटलं, भंतेजी आमच्या इथे तो फरीद बाबा आहे का काहीतरी म्हणतो ते वगैरे. आणि त्या बाबाचं हे असल्या तर आमच्या इथे चालत नाही असं काय वगैरे. बोललो, अरे बाबा या दोघांचे प्रेमसंबंध का तेव्हा ती डोंगरे आहे म्हणून समजा आम्हाला आमची पोरगी बुद्धाला मानणारी ही तर देवदेवताला मानत नाही. त्या पोराने म्हटलं तर पोरगा समजा का समजा का तिला बिलकुल कुठल्या प्रकारची मनाई नाही, त्या मनानुसार होणार. पण आज आम्हाला वेगळं आगळं दिसायला मिळते, तर हे काय भानगड आहे बा, नाही का? तर त्यानंतर तुम्ही जातीवादी लोक आहात असं म्हणून आता आशीर्वाद देखील मला ग्रहण करण्याची भावना नाही. तर मी तिथून पटकन उठून निघून गेलो होतो. वाईट वाटलं होतं. मला वाटतं चांगल्या मानसिकतेचे लोक आहे अशा प्रकारे. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा धर्मांतर करायचं होतं, भारत देशामध्ये मनुस्मृतीची प्रथा होती, भारतात मनुस्मृतीची प्रथा होती आणि म्हणून तर मनुस्मृतीच्या कायद्यानुसार अनेक ह्या भारत देशामध्ये लोक गुलाम होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटलं, जर या देशाला नवीन जीवदान प्राप्त करून द्यायचं जर असेल तर ह्या कायद्याला जाळून टाकावं लागेल, म्हणजे मनुस्मृतीचा हा ग्रंथ पेटवावा लागेल, तेव्हाच आपण नवीन कायद्याची रचना करू शकतोय. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपण स्वतः तो ग्रंथ पेटावू शकत नाही, जाळू शकत नाही. त्यासाठी ब्राह्मण पुरोहितांना निर्माण केला, तर ब्राह्मण पुरोहितानेच त्या ग्रंथाला समाप्त करणे देखील आवश्यक आहे. अनुयायी बुद्धे रायगड पर्वताजवळ पायथ्याजवळ पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेब आंबेडकर त्याला समाप्त जेव्हा होईल तेव्हा समजा आपल्याला दुसरा कायदा आपल्याला निर्माण होईल. म्हणून रायगड पायथ्याच्या जवळ आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या स्त्रियांवरती गुलामगिरी, ज्या शूद्रावरती गुलामगिरी, ज्या शूद्र, तर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाने भारताचं संविधान लिहायला सुरुवात केली. आणि भारताच्या संविधानामध्ये भारताच्या संविधानामध्ये सुरुवात केली असताना देवी देवता यांना मी शून्य घोषित करतो, म्हणजे संपूर्ण मनुस्मृती घोषित करतो, म्हणजे संपूर्ण मनुस्मृती जाळण्यात आली, जाळण्यात आली नाही का? शून्य घोषित सव्वीस नाही का? शून्य घोषित सव्वीस
पाचशे एकोणपन्नास पाचशे एकोणपन्नास.
पण मात्र कधी संविधान अंमलात अनागारिक अनागारिक धम्मपालाने प्रयत्न केले, पण त्यांनी काही हो दिले. धम्मपालाने प्रयत्न केले, पण त्यांनी काही हो दिलं नाही.
जिओ चालते, पण कधी कधी येते प्रॉब्लेम जिओचा.
हो हो का? अठरा माझं लाईव्ह चॅनल आहे ना.
नाही का?
हो, तर येईन आता यूट्यूबमध्ये नाही का? पण ते तो जसं येईन तसं वगैरे नाही का?
काय नाव आहे तुमच्या चॅनलचं युट्यूबला ना?
हा, यूट्यूबला तर माझं नाव
काय नाव आहे? मी पाहतो मग कधी कधी.
शाक्यपुत्र श्रावक संघ असं खाली दिलेलं आहे. याच्या अगोदर माझं भंते धम्मज्योती होतं, थोडंसं बदलवलं आता शाक्यपुत्र श्रावक संघ बुद्धविहार.
हा,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
झाला अपलोड?
सा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.